नमस्कार बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर बहिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण हे चर्चा करणार आहोत, ज्या बहिणींचे वडील वारले, पती वारले, त्यांनी केवायसी कशी करायची, त्यांनी कोणाचा आधार कार्ड द्यायचा आहे सेकंड ओटीपी साठी. तसेच बहिणींनो, सतरावा, अठरावा, एकोणीसावा हप्ताबद्दल एक मोठी अपडेट आलेली आहे साम टीव्हीवर, त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चार हजार पाचशे रुपये बहिणींच्या खात्यात जमा होणार, ही अपडेट एक साम टीव्हीवर आलेली आहे, ते पण मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे काय आलेलं आहे बातमीमध्ये, तिन्ही हप्ते कोणत्या बहिणीला एकत्र भेटणार आहे त्याबद्दल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा बहिणीनो, व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे बहिणीनो. बहिणीनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट पहिली म्हणजे अशी आहे, हाफ ई केवायसी तुम्ही मध्ये व्हिडिओ बघितला असेल की हाफ ई केवायसी करून ठेवा आणि सरकारने जेव्हा पण काय अपडेट दिलं तर तुम्ही बाकीची नंतर करा. तर बहिणीनो, असं करू नका. हा आता सरकारने अपडेट दिलं आणि सरकारने पहिल्या स्टेप मध्ये जिथं तुम्ही लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकता तिथंच त्यांनी अपडेट दिलं की ज्या बहिणीचे वडील वारले त्यांनी येथे क्लिक करा, ज्या बहिणीचे पती वारले त्यांनी येथे क्लिक करा, ज्या बहिणीचा घटस्फोट झाला त्यांनी येथे क्लिक करा, असा ऑप्शन त्यांनी फर्स्ट स्टेप मध्येच दिला. तर बहिणीनो, ज्या बहिणीने हाफ ई केवायसी केलेले आहे त्यांना ते परत करता येणार नाही. त्यामुळे बहिणीनो, कोणत्याही बहिणीने हाफ ई केवायसी करायची नाहीये जिथवर सरकार अजून काय अपडेट देत नाही. ठीक आहे बहिणीनो. तसेच ज्या बहिणीचे वडील वारले, पती वारले त्यांना सेकंड ओटीपी म्हणजे त्यांचे वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर देऊन जो ओटीपी आहे त्याबद्दल अजून सरकारने काही अपडेट दिलं नाही. सरकारला याबद्दल अपडेट द्यावाच लागणार आहे येणाऱ्या एक दोन दिवसात, कारण या बहिणी वंचित राहतील या लाडकी बहीण योजनेपासून. कळते बहिणीनो, सरकारला याबद्दल निर्णय घ्यावाच लागणार आहे. आता एक दोन दिवस येणाऱ्या एक दोन दिवसात तुम्हाला नवीन अपडेट भेटेल. सरकारने हे पण स्पष्ट केलं पाहिजे की जर तुम्ही तुमचे वडील नाही, पती नाही, तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांचा टाकू शकता, कोणत्या नातेवाईकांचा आधार कार्ड क्रमांक टाकू शकता याबद्दल सुद्धा सरकारने स्पष्टता दिली पाहिजे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, एक साम टीव्हीवर बातमी आलेली आहे लाडकी बहीण योजनेबद्दल, चार हजार पाचशे रुपये बहिणींच्या खात्यात एकत्र जमा अशी एक अपडेट आलेले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. काय आहे ते बहिणींनो मी तुम्हाला वाचून दाखवतो. साम टीव्हीवर आलेले आहे बहिणीनो, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींच्या खात्यात चार हजार पाचशे रुपये खटाखट येणार, तीन महिन्याचा हप्ता एकत्र देणार. कारण काय, खाली अजून लिहिलेलं आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्वाची बातमी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना तीन महिन्याचा हप्ते एकत्र देण्याची शक्यता आहे. तर बहिणीनो, यांनी शक्यता दर्शवली आहे. साम टीव्हीवर ही बातमी आलेली आहे, त्यांनी हे दर्शवलं आहे की चार हजार पाचशे रुपये बहिणींच्या खात्यात एकत्र जमा होऊ शकतात, म्हणजेच सतरावा, अठरावा, एकोणीसावा. आणि त्यांनी हे का दर्शवलं आहे, कारण बहिणीनो आता निवडणुका आल्या आहेत, तुम्हाला माहित असेल. तर बहिणी निवडणुका लागून एकदा आचारसंहिता लागू झाली तर बहिणीनो तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि बहुतेक जानेवारीमध्ये पण तुम्हाला हप्ता भेटणार नाही. कळते बहिणीनो. त्यामुळं साम टीव्ही मध्ये अपडेट आली आहे आणि त्यांनी मागणी केली आहे की या तीन महिन्याचे हप्ते एकत्र बहिणीच्या खात्यात जमा करावे.
कारण बहिणीनो, आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणत्याही योजनेचे पैसे भेटत नाही, याची तुम्हाला जाणीव नसेल तर बहिणीनो तुम्हाला सांगतोय मी. त्यामुळे बहिणीनो साम टीव्हीवर हे अपडेट आलेले आहे. बहिणीनो नीट विचार केला तर बहिणीनो ही साम टीव्हीवर जी बातमी आलेली आहे ती चुकीची नाही आणि त्यांनी बरोबर मागणी केलेली आहे. कारण बहिणीनो निवडणूक चालू झाल्यानंतर तुम्हाला माहिती हप्ता भेटणार नाही, तर बहिणीनो ही मागणी त्यांनी बरोबर केलेली आहे सरकारकडं. तर बहिणीनो आपण याच मागणीला पाठिंबा देणार आहोत, याच मागणीला सपोर्ट करणार आहोत. आणि बहिणीनो तसेच तुमचा सपोर्ट पण पाहिजे. बहिणीनो तुम्ही पण सपोर्ट करा, पण सपोर्ट करा. आणि कोणत्या कोणत्या बहिणीला वाटतं की चार हजार पाचशे रुपये मला पण भेटावे, हे सतरावा अठरावा एकोणीसावा हप्ता माझ्या खात्यात जमा व्हावा, त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो ही एक अपडेट होती तुमच्यासाठी. तसेच बहिणीनो ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारलेत, त्यांनी केवायसी केली नाही तर त्या बहिणीने काय करायचं, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि केवायसी न करण्याचं कारण पण सांगायचं. ज्या बहिणीचे वडील नाही त्यांनी वडिलांबद्दल सांगायचं आणि ज्या बहिणीचे पती नाही त्यांनी पतीबद्दल सांगायचं. ठीक आहे बहिणीनो, हे काम तुम्हाला करायचंच आहे. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्हाला लिहून पाठवायचंच आहे. ठीक आहे बहिणीनो, मी याद्या तयार करत आहे आणि त्या याद्या आपण सरकारकडे पोहोचवणार आहोत. सरकारकडे त्याबद्दल मागणी करणार आहोत की इतक्या इतक्या बहिणी आहेत त्यांनी अजून ई केवायसी केलेली नाही. बहिणीनो इतक्या बहिणी आहेत त्यांनी अजून ई केवायसी केली नाहीये, त्याबद्दलच आपण सरकारकडे मागणी करणार आहोत. तसेच काही जिल्हे आहेत अतिवृष्टी दुष्काळ पडलेला आहे बहिणीनो, तर त्यामुळे बहिणीनो तुम्हाला एक हा चान्स आहे की तुम्हाला मुदतवाढ भेटू शकते. बरेच जिल्हे आहेत तुम्हाला माहित असेल, मराठवाडा, विदर्भ. तर बहिणीनो अशा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी दुष्काळ पडल्यामुळं सरकार मुदतवाढीचा निर्णय घेऊ शकते आणि या जिल्ह्यामध्येच नाही होणार मुदतवाढ, ही मुदतवाढ पूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. सरकार जर या बारा तेरा जिल्ह्यामध्ये मुदतवाढ करेल तर बहिणीनो सरकार पूर्ण महाराष्ट्रात पण ही मुदतवाढ करू शकते. ठीक आहे बहिणीनो, ही एक ऑफिशियल अपडेट आहे आणि ती आलेली आहे. तर मुदतवाढ बहिणीनो भेटण्याचा तुम्हाला नव्याण्णव टक्के चान्स आहे. ठीक आहे बहिणीनो, ही एक अपडेट आलेली होती ती मी तुम्हाला सांगायची होती. तसेच बहिणीनो हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तुम्हाला काय अडचण असली तर बहिणीनो तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारू शकता. ठीक आहे बहिणीनो, अशाच लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.